हाय फ्रेंड, कसं आहे सगळेजण? चला तर मग माझ्या चॅनलला सुरुवात करूया. माझ्या चॅनलचं नाव आहे MR & MRS SORTE आणि सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही इथे बघू शकता सत्यनारायण पूजेचा पार्ट 2 आता आहे. पहिला पार्ट पण तुम्ही बघितलेला आहे, तर हा आहे दुसरा पार्ट. तर आता या पूजेला कोण कोण आलं होतं, आता तर पहिल्या ज्या फोटोजमध्ये तुम्ही जर बघत असाल तर हे सगळे माझ्या मुलीच्या शाळेतली मुलं आहेत, म्हणजे कॉलेजची मुलं आहेत. तिच्या मैत्रिणी, मित्र असे बरेचसे लोकं आले. नंतर मग माझी चुलत बहीण आली होती, नंतर तिचा मुलगा, परत माझ्या मावशीचा मुलगा, असे बरेचसे लोक आले होते. तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ पाहूया.
तो या सगळ्या जणी आलेल्या आहेत माझ्या मुलीच्या मैत्रिणी. तो या बघा, सगळ्या माझ्या मुलीच्या मैत्रिणी आहेत.
माझा पुरा हात काटून घेतला.
वैसी खडी रे, इधर देख.
मला पूजा करू दे. थांब थांब थांब.
हे ते इथे खाली घाल. टवी चल आतमध्ये जा. राहू दे बरं, संस्कृती येते ह्याच्यावर ठेव.
नाही, ते गुंतलंय.
हा, ते तिथे ह्याच्या समोर ठेव तिथे.
तू उभं राहते. बाप्पाला घालायचं का खाली ठेवायचं?
चालेल खाली एकच आहे बाप्पाला चढवलं, बाप्पाला.
हा, ह्याच्या आपलं हे नाही, हा, ह्याच्यावर ठेव. हा, त्याच्यावर बस कर, त्याच्यावर उभी राहा, त्यासाठीच ठेवलंय ते. काढते ना. इकडे बघ बाबा. तिकडे ये वरती.
खालची प्लेट उचलून तिका लावते.
आहे ना, कुंकवाचा करंडा आहे ना. बस हे दे तिला.
हात जाईल का?
धर, यांचे फोटो काढ. व्हिडिओ पण चालू आहे, फोटो पण काढ.
आले का सगळे?
पडा पाया.
बाकी आहे.
अजून कोण आहे का?
नाही.
ये वरती ये.
बाबूला.
आहे काका उभे आहेत. पाय पडून घ्या तुम्ही लोक.
देतो, पाया पडून घ्या तुम्ही लोक इथं खाली. हे बघ, तिथं फुल वगैरे सगळं आहे तिकडं.
डस्टबिन बॅग हवंय. व्हिडिओ चालूच आहे. माझी बहीण आलेली आहे, तिचा मुलगा आहे आणि तिच्याबरोबर तिचा एक बारकासा नातू आलेला आहे.
<laughs> हो थांब.
व्हिडिओ इथे फोटो क्लिक करा.
ए कार्तिक, तू कशाला बाहेर चाललाय? जरा ये की आईच्या पुढं इथं, आईच्या इथं ये, आईच्या इकडं ये.
आतमध्ये ना, असं असं पुढे ये. बाळा इकडे बघ कार्तिक, कार्तिक.
हा हा बघ.
अरे कसा करतोय हा.
हम्म.
बाळा जमाय
मला जा.
भाऊ मग आतमध्ये बाबा, थोडस आतमध्ये.
1 2 3. आतमध्ये ये थोडासा असा, हा आतमध्ये, हा असा, हा हा.
हा असं, हा असं शॅडो येतोय. हा आता,
ते तर मस्त.
हा काढा.
थांब जरा, एक फोटो पण काढू दे. हम्म.
देव सोडून दिलेले आणि फक्त बोलतात देवाला मला द्या.
खाऊन घे मग बटर.
फुलाची कंठी गळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. कौशिक गौरा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभत.